आपले काही सबस्क्रायबर्स आहेत मित्रांनो, त्यांनी हा प्रश्न विचारला. खूप छान प्रश्न आहे. अंथरुणावर पडून देवाचे नाम घेत झोपी जाणाऱ्यांना हे रहस्य आश्चर्यचकित करेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, रात्री अंथरुणावर पडल्यावर आपला दिवस संपतो, मन शांत होतं, शरीर विश्रांती घेते, पण आत्मा जागृत असतो. अनेक लोक यावेळी मोबाईल स्क्रोल करतात, झोपतात, तर काही जण देवाचं नाम घेत झोपी जातात. पण तुम्हाला ठाऊक आहे का की या क्षणी केले गेलेले नामस्मरण तुमचे कर्म, भविष्य आणि आत्मशक्तीवर खोल परिणाम करतं? ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्माचा दृष्टिकोन पाहिला तर ज्योतिषशास्त्र सांगतं की झोपण्याची वेळ ही चंद्र आणि मन यांचा सर्वात गहन संयोग असतो. रात्री 9 ते 3 हा काळ चंद्र आणि उपचय भाव यांच्याशी जोडलेला असतो. या काळात जर व्यक्तीने मन शांत ठेवून देवाचं नाम घेतलं तर मनातील सूक्ष्म तरंग चंद्राच्या ऊर्जेशी संलग्न होतात. त्यामुळे पुढच्या दिवशी मन प्रसन्न, विचार स्वच्छ आणि निर्णयशक्ती तीव्र होते. गुरुग्रह आणि चंद्र या दोघांच्या ऊर्जेमुळे नामस्मरण सात्विक ऊर्जा वाढते आणि कर्मशुद्धी घडते. गरुड पुराणातील उल्लेख पाहिला तर गरुड पुराणातील म्हटलं आहे, यस्य स्मरणामात्रेण जन्मसमा संसार भय नश्यती, म्हणजे ज्याचं नाम घेण्याचे जन्म मरणाचं भय नाहीसं होतं. रात्री झोपण्यापूर्वी देवाचं नाम घेतल्यास आत्म्याचा कंपन दर इतका सूक्ष्म होतो की तो देवाच्या ऊर्जेशी थेट जोडला जातो. अशा व्यक्तीच्या झोपेत सुद्धा देवांचं स्मरण चालू राहतं. म्हणूनच म्हणतात, झोपेतही पुण्य कमावलं जातं. मानसशास्त्र काय सांगतं? मन झोपण्यापूर्वी जसं विचार करतं तसं विचारचक्र अवचेतन मनात झोपेत चालू असतं. त्यावेळी देवाचे नाम घेतले तर मनात भीती, चिंता, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. याचा परिणाम थेट झोप गाढ आणि शांत होते. सकाळी उठल्यावर ताजेतवाने जाणवते आणि आत्मविश्वास देखील वाढते. आता उदाहरण पाहिले तर संत ज्ञानेश्वर महाराजांचे वर्णन, ते रोज झोपण्याआधी विठ्ठल विठ्ठल म्हणत ध्यानस्थ होत. त्यांचे नामस्मरणाने त्यांच्या शरीरातून तेज निर्माण होत आणि त्यांचा तसा अनुभव आला. आजच्या काळातील अनुभव पाहिला तर नाशिकचे सौ मीना देशमुख सांगतात, पूर्वी मला निद्रानाश होता, पण एका ज्योतिषशास्त्राने सांगितले की झोपण्याआधी फक्त राम राम लिहा. आठवड्यातून मला फरक जाणवला आणि मन प्रसन्न राहिलं. एक वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिला तर अमेरिकेत झालेल्या अभ्यासानुसार झोपण्यापूर्वी प्रार्थना जप करणाऱ्या लोकांमध्ये स्ट्रेस हार्मोन कमी झाले आणि सेरोटोनिन वाढले. देवाचं नाम घेत झोपताना काही उपाय. झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी बाजूला ठेवा. डोळे मिटून 3 दीर्घ श्वास घ्या. आपल्या इष्टदेवतांचं नाम घ्या. श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमः शिवाय. मनात दिवसांचे आभार माना. नंतर शांतपणे झोपा. देव तुमच्यासोबत संवाद साधत असतो, ते तुम्हाला स्वप्नातून कळेल. निष्कर्ष, अंथरुणावरून पडून देवाचं नाम घेत झोपणं हे फक्त श्रद्धेचं लक्षण नाही, ते आत्मशुद्धी, कर्मशुद्धी आणि मानसिक आरोग्याचा एक सशक्त मार्ग आहे. जे लोक दररोज ते करतात त्यांच्या जीवनात अदृश्य बदल घडतात. त्यांना संकटातही मार्ग सापडतात, मन शांत होते आणि देवाशी एक सुंदर नातं तयार होतं. जर तुम्ही रोज रात्री झोपण्याआधी देवाचं नाम घेत असाल तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. कदाचित तुमचा छोटासा अनुभव कोणाचं जीवन बदलू शकेल. मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.